हिमाचलला लागला वेड.
अरे त्यापेक्षा अशी नाकात घाल ना.
नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक घरत तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या YouTube channel Haardik Gharat Vlogs वरती. आणि वाजलेले आहेत 9:30 आणि आपण आहोत वसई स्टेशनवर. आणि अचानक आपला एक प्लॅन झालेला आहे कुठेतरी फिरायला जायचं. ऑफिसमधून सुट्टी भेटत नव्हती, बट ऑन टाइम सुट्टीसुद्धा भेटली आणि तिकीटसुद्धा बुक झाले. सो आपण जात आहोत कुठेतरी फिरायला आणि आपली ट्रेन आहे वसईवरून. सो वसईला मी आणि यादनी पोचलेले आहेत आणि बाकीचे फंटर्स त्यांनी ऑलरेडी म्हणजे ते ट्रेनमध्ये आहेत. डेस्टिनेशनच्या त्यांनी ट्रेन पकडलेली आहे लोकमान्य टिळक टर्मिनस वरून. सो आपली ट्रेन आहे वसईवरून. Waiting for the train. मग पुढची जर्नी तुम्हाला सांगतो आपण कुठे जाणार आहेत आणि कसे जात आहोत ते. Let's go. तर मित्रांनो, आपल्याला ऑलमोस्ट वसई स्टेशनवर झालेला आहे more than half an hour, 40 मिनटं. आणि यादनीला चेस्ट पेन होत आहे. सो मे बी आम्ही प्लान कॅन्सल करायचा विचार करत आहोत. काय करायचं, कॅन्सल करायचं? हा
मरणार नाही मी, थांब जरा.
भाई, तर चेस्ट पेन करते. एक्सप्रेस ट्रेन कुठे थांबवणार? जंगलात
मी खायला असेल तर मला खायला पण नाही देत.
खायला? अरे इकडे ट्रेनचे वांदे आहेत, खायला काय? आता खाली गेल्यावर खायचं डायरेक्ट प्लॅटफॉर्मवर. आम्ही बघा ब्रिजवरच उभे आहेत. अजून आमचं कन्फर्म झाला नाही प्लॅटफॉर्म कोणता आहे तो. सो बघूया. या नाही, आता तुझ्या छातीत दुखते का? नाही ना? तर मित्रांनो, यादनीच्या छातीत दुखायचं बंद झालं. का? कारण की तिने औषध घेतलं. काय घेतलं औषध?
Chocolate ice cream.
Chocolate ice cream खाली. सो तिच्या छातीत दुखायचं बंद झालं आणि आपली ट्रेन सुद्धा आता येत आहे.
आणि मला एक प्रॉमिस करणार आहे हार्दिक की पूर्ण ट्रिप मध्ये मला भूक लागेल तेव्हा हार्दिक पटकन खायला देईल, म्हणजे माझ्या छातीत कळ नाही येणार.
ठीक आहे, आपण दुधाची बॉटल घेऊनच फिरू. सो आता आपली ट्रेन येणार आहे आणि आपला डब्बा आहे B10. हे बघा. चलो तर फायनली मित्रांनो आपली टी रेन दिसत आहे. ही बघा टी रेन. सो आणि आपला डब्बा इथेच आला पाहिजे, धावपळ नाही होणार. पॉंग.
काका हे बघा, चलो ट्रेन आली आहे आणि आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे. एक सीट ही होती आपली आणि एक सीट ही होती. सो आपण एक तिथे ॲडजस्ट करून समोरासमोर सीट घेतली. यादनी इथे बसली. एक मिनिट, काका आले त्यांना ID दाखव. मित्रांनो, आम्ही बनवून आणलेलं आहे राईस आणि यादनीला इथे यायचं आहे, बट तिला इथून येतच नाही ते. <laughs>
तू ये, तुला एवढं जमतं तर तू ये इकडून.
सो पहिले मी राईस खाऊन घेतो,
चांगला आहे.
चांगला आहे. तर मित्रांनो, आपण आणलं टॅब आणि आपण बघतो मस्तपैकी मूवी. आता मूवी बघणार आणि झोप आल्यावर झोपायचे.
काय करतोय तू?
झोप.
आ?
सो बाय बाय राजधानी, आपण पोचलेले आहेत आणि जसं की तुम्ही बघू शकतात सगळी पब्लिक इकडे उतरलेली आहे आणि जाऊया. सो लोकेशन आपण रिव्हील नाही करणार आहोत, तर लोकेशन तुम्ही गेस करा. हे बघा, चलो मित्रांनो, हे बघा आपलं डेस्टिनेशन इकडे दिसत असेल आणि आपली पब्लिक ऑलरेडी पोहोचलेली आहे. 2-3 तास अगोदर पोहोचले ते लोक. सो आता आपण जाऊया, आपल्या गाड्या पण उभ्या आहेत. Let's go to explore आपली डेस्टिनेशन. मित्रांनो, आपण पोचलेलो आहेत हॉटेलवर आणि ही गाडी घेतलेली आपण रेंट किया आणि हे आहे आपलं हॉटेल, हॉटेल सियास्टा दी goa. सो इथे स्विमिंग पूल सुद्धा आहे, हे बघा. आणि एक गाडी अजून मागे येते.
हार्दिक देऊ धक्का.
ओय यादनी असं झोपला का फार मारतात ते लोक. हे बघा परिस्थिती बघा याची. सगळी पब्लिक.
ए दंग तकर दंग तकर दंग तकर दंग दंग तकर ए दंग तकर दंग तकर दंग.
आपण जाऊया जरा बाहेर.
अरे काढायचं.
तर मित्रांनो, आता आपण जात आहोत स्विमिंगसाठी. आणि हे बघा हिमाचल <laughs> चेंज करतो आम्ही आणि शॉवर घेतो आणि मग स्विमिंग पूलमध्ये जातो.
त्याला कशाला आणला रे?
ते संत माणूस आहे तो,
दाखव दाखव दाखव, तो तो बघ.
संत माणूस.
रडतो त्या म्हणले लागलं.
मग त्याला हे कर ना, दूध अरेंज कर ना.
नाही नाही, तो
गुडदू. तर मित्रांनो, 12 वाजलेले आहेत आणि आपली चेक इन आपण करूया. सो तुम्हाला मी आपली रूम दाखवतो. So this is our room. We are here for 2-3 days. इकडून पण काहीतरी आहे, इकडून पण balcony is there. See, natural view. And then इकडून पण आपल्याला एक balcony. So we have 2 balconies. See, and with this view. चल, कसा आहेस
हाय, मस्त, तू कधी आला?
तू? इकडेच आहे का?
हा, आमच्या आईच्या आपले हे आपले हा आमचा रोज टाकायचा.
अरे आपलाच बंगला तो. हा, पण मग तू बोलणार नाही, मी इकडे कालपासून आहे.
हा, तू पण आलाय?
हा, सगळे सगळे मजेत.
घरचे बरे आहेत का सर्व?
आणि योगेश पण तुमच्या सोबत आलाय का काय?
हा, तो आमच्याकडचाच आहे, कोणता सोडचा.
हा का?
हा,
ए, ती डायरेक्ट मुंडी तिने बाहेर काढले बघ.
हे
मग कुठे फिरायला जाणार तुम्ही?
आम्ही आता ते दुसरे आमचे संघी साहेब होते बघा, त्यांनी तोंडाच काला केलेला, ते भडकून वरती गेले.
हा, आवाज द्या ना संकेत सरांना.
देतो देतो आवाज देतो.
ते पण तुमच्या गावचे दापोलीच आहेत ना?
हो, ही माझी पोरगी.
हो, एक मिनिट हा. अरे ही सगळे आपल्या गावालेच भेटले रे इकडे. हा, ही बघ. ए अदू, अदू, हाय हाय.
हाय.
मित्रांनो, आपण सगळे रेडी झालेले आहेत आणि जायचं आहे आपल्याला फर्स्ट लोकेशनला. सो बाय the way, आज आपण तुम्हाला सांगतो की आपण आलेलो कुठे आहेत. तुम्ही बघू शकता जसं की इथेचा परिसर. सो आपण आलेलो आहोत Goa ला आणि पुन्हा एकदा आपण साऊथ goa एक्सप्लोअर करणार आहोत. सो सगळे रेडी झालेले आहेत, तुम्ही माझ्या मागे बघू शकतात. आणि साऊथ Goa मधले हिडन जेम्स मी तुम्हाला दाखवणार. So let's go to the first gem of South Goa. हे सगळे बघा कसे रेडी आहेत. हे ना तो कोडे आहे हिमाचल,
हा
तुझी दुसरी बायको
तो कोड आहे काय माहिती?
ना, आवाज दे ना, सांग ना त्याला निघायचं का नाही असा.
पाहिल पण नाही मी तर काय आज नाही पाहिलं.
हा? ए अदू, कशी आहे तू?
बरी आहे.
बरी आहे. मला तुझी चप्पल दे ना.
नाही नाही, एकच आहे माझी.
ए दे ना. प्यारा रोड,
डुप्लिकेट.
ओरिजिनल प्यारा रोडला गर्दी असते, त्यापेक्षा हे चांगलं आहे ना.
गर्दी असते त्यापेक्षा हे चांगलं आहे, हे काय वाईट आहे?
झोपला पूर्ण झालं, डोकं.
नाही, आम्हाला 2 तास झोप झाली बस झाली.
तर मित्रांनो, इकडे आहे ना खायचे वांदे आहेत Goa मध्ये, because South Goa it's quite a off location. So सगळे आपण उतरलेले आहेत आणि इकडे एक आपल्याला शॉप भेटलेला आहे जिथे आपल्याला व्हेज ब्रेकफास्ट भेटेल. सो बघूया काय काय आहे आणि खाऊया. बघा इकडेचा मेन्यू, बटाटा वडा वगैरे आहे. Let's go, let's have something. काकांचे इथे बघा कितीतरी कंट्रीजच्या नोट्स आहेत. Singapore, Barbados, Philippines, super American dollar, Indian rupees, Filipinas. Collection केलं आहे काकांनी इकडे. तर मित्रांनो, हे बघा, आपण मसाला डोसा ऑर्डर केलेला.
ते पण Goa मध्ये बटाटा वडा.
प्रथमेशने काय मागवलेला? बटाटा वडा, मसाला डोसा. पण मजा आली, मुंबईची आठवण आली आपल्याला. चलो अभी खाते. तर मित्रांनो, आपण इकडे नाश्ता केलेला आहे. तसा चांगला नाश्ता होता मुंबईसारखा. आणि हे बघा, छोटंसं हॉटेल आहे. ह्या काकाने येऊन भेटा इथे. तुम्हाला जर Salaulim dam आपण जे बोलत होते की साऊथ गोवामधला हिडन जेम आहे सॅलोलिम डॅमला, ते तिथे आपण जात आहोत आणि तिथे इथे हे आहे कोटा हॉटेल. सो तुम्ही इथे रस्त्यावर थांबून मस्त नाश्ता करून पुढे जाऊ शकतात. आता आपण नाश्ता केलेला दाबून गाड्या तिकडे आहेत, गाडी घेऊया आणि पुढे निघून जाऊया आता. चलो let's move. तर मित्रांनो, आपण पोचलेले आहेत hidden gem of South Goa Salaulim dam आणि इथून आहे एंट्री. सो I guess एंट्रीचे tickets घ्यावे लागतात, बघूया आपण. पण डॅम आपल्याला त्यांनी सांगितलं की हे नाही, असं पाणी ओव्हरफ्लो नाही होत आहे असं. सो let's go, बघूया पुढे जाऊन. तर मित्रांनो, ती आहे डॅमची एंट्री आणि हे आहे सॅलोलिम डॅम. हे बघा, मेन पॉईंट तो तिथे पुढे आहे, but I don't think so तो पॉईंट आपल्याला म्हणजे हे भेटेल, because पाणी खूप कमी आहे. हे फुल ओव्हरफ्लो झाल्यानंतर, तो डॅम ओव्हरफ्लो झाल्यानंतर पाणी तिथून हे होतं आहे, बाहेर येतो. सो let's go, बघूया आपण.
पेंग्विन अशी चालतात.
हे बघा, आमच्यावर पेंग्विन पण आलाय. कसं चालतो पेंग्विन? असा असा पेंग्विन चालतो. तो अक्षय सांगतो बदक सारखी चालते त्याची. सो जाऊया आता फिरत फिरत, मस्त शांत प्लेस आहे. मित्रांनो, हा आहे तो डॅम, बट इथून पाणी ओव्हरफ्लो नाही होत आहे.
नानाने घेतले बा नाही होत आहे. आणि गाईज, हार्दिक आम्हाला इथपर्यंत घेऊन आलाय.
<laughs> घेऊन आलो.
आता तू बोल, तू बोल.
घाटाघाटाचे रस्ते, वळणा वळणाचे.
किती तास झाले गाईज? 1.5 तास झाले आम्ही रनिंग करतोय गाईज.
आता आम्ही एक तासानंतर मी त्याची खबर घेणार आहे.
नाही नाही, पण आलो पाणी बघायला आणि पाणीच नाही पडत.
<laughs> पाणी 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 आहे बघ.
अजून या जागी गाईज अजून एक विषय आहे.
हा हा
गाईज, अजून एक विषय आहे. जर मी आणलं असतं तर हार्दिकने एवढ्याला धिंगाणा घातला असता.
हा. नाही, मी नाही बोलला असता, मी नाही बोलला असता.
एवढ्याला तिथूनच वाट लावली असती.
हा, अजून त्याने गोलांड्या घातल्या असत्या.
<laughs> नाही नाही रे नाही, हिमाचल मी नाही बोलला असता.
पण गाईज, आज व्लॉग बनवायच्या हिशोबाने आम्ही इथे आलेलो आहे.
हे बघा, आता उडी मारायला लागेल मला वाटतं याच्यामध्ये, तेव्हा पाणी चालू होईल. हे बघा, थोड्यासाठी
चल ना, त्या साईडला फोटो काढू, तिकडे काय नाही, सेमच आहे.
पाणी नाही मिळत, थोड्यासाठी पाणी नाही मिळत.
पाणीच ना, मी तुम्हाला सांगते, उड्या मारा. आज पूल मध्ये पोहत होते तसे.
बाबडो बघ, एकदा फोटो बघा. तुम्हाला का मी हे वाटत?
<laughs> हे बघा, स्ट्रगल स्ट्रगल चालू आहे फोटो काढायला.
तुम्ही पण घ्या, दाखव. होय होय,
हिमाचलला लागला वेड.
अरे त्यापेक्षा अशी नाकात घाल ना.
थांब आता आम्ही निघालेलो तिथून, चला जाऊया नेक्स्ट डेस्टिनेशनकडे. Bye bye Salaulim dam. मी तुम्हाला सजेस्ट करेल की जर इथे यायचं असेल तर पावसाळ्यात या. पावसाळ्यातच खूपच सुंदर असा व्ह्यू असतो.
काय करू?
अर्धा नको यातली पाव पाव किलो.
पाव किलो घेऊ?
हा मग ते घे ना, तुला ट्राय करायचं आहे तर.
ट्राय नाही, मी खाल्लं आहे ऑलरेडी.
ये स्वीट रहेगा, खट्टा रहेगा?
मग टॅमॅटो फ्रूट आहे.
खायला टोमॅटो पप्पाने आणलेलं आहे.
टेस्ट ना करू, नवीन आहे काहीतरी.
हे बघा, हे एक साऊथ इंडियन हॉटेल आहे वरका बीचवर आणि खूपच सुंदर मेनू तुम्हाला दाखवतो. रेट्स पण आपले मुंबईसारखे रिझनेबल रेट्स आहेत. आणि या हॉटेलचं नाव आहे हे बघा, जिदान्स फूड कोर्ट. आणि मला असा एकदम खूप आनंद झाला हे सगळं बघून, खूप बरं वाटलं. सो आपण पार्सल घेतोय आणि पार्सल घेऊन जातो.